Nagpur शहरातील सदर परिसरातील अंजुमन कॉम्प्लेक्स येथील एका दुकानाला भीषण आग लागली. दुकानातील लाखोंचे कापड आणि ड्रेस तसेच इतर साहित्य जळून खाक झाले. नागपूरच्या सदर परिसरातील मंगळवारी रोडवर अंजुमन कॉम्प्लेक्समधील कापड दुकानात भीषण आग लागली. रात्रीच्या वेळी अचानकपणे आगीनं सर्व साहित्याला आपल्या कवेत घेतलं. नागरिकांना ही बाब निदर्शनास येताच अग्निशमन विभागाला याची सूचना देण्यात आली. अग्निशमन विभागाच्या एका गाडीनं आग विझवली, तर या घटनेवरून दुकान चालकानं दुकान मालकावर हा घातपात घडवून आणल्याचा आरोप केला आहे. मात्र आग नेमकी कशानं लागली हे स्पष्ट होऊ शकलं नाही, तर हा अपघात की घातपात याची चर्चा सुरू आहे.